पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शनिवार दिनांक 29 मार्च रोजी पनवेल महानगरपालिका उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांच्या सीताई मंगल या निवासस्थानी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी माजी प्रथम शिक्षण सभापती पनवेल महानगरपालिका विद्याताई गायकवाड, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा कविता जगदीश गायकवाड, युवा नेते सिद्धार्थ बनसोडे तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी माझी कालच निवडणूक झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते अजितदादा पवार यांनी काल एक मागासवर्गीय घरातील, सर्वसामान्य घरातील, एक नवबौद्ध घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विराजमान केलेले आहे. खरं तर सर्वप्रथम मी युतीच्या सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो. वास्तविक बघितलं तर गेली 2 दिवस मी मुंबईमध्येच राहायला होतो आणि आज जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबानी, त्यांच्या सहकार्यांनी, त्यांच्या मित्रांनी आजचा हा जो माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, खरं तर माझ्या आयुष्यातील जसं की मला उपाध्यक्षपद मिळालेले, त्याच दृष्टिकोनातून उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर जर पहिला सत्कार कोणी केला असेल तर जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबांनी केला असेल. हेही तितकेच आनंद आणि महत्त्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्षपदाचा सोहळा असणार आहे. विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून राहिलेलो आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदरणीय मी दादासोबत एकनिष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली 20 वर्षापासून काम करतो. वास्तविक बघितलं तर ही माझी तिसरी टर्म आहे. या तिसऱ्या टर्ममध्ये मला पहिल्यांदाच त्यांच्या वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे, खरं तर त्यांच्या वतीनेच भेटलेला आहे. जनतेला माझं सांगण्याचं एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये ह्या सर्व थोर नेत्यांनी एक मागासवर्गीयामधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला, नवबौद्धाला आज एवढं मोठं पद दिलेलं आहे. खरं तर या पदाची तसं बघितलं तर आपण हे मोठं पद आहे. या पदाच्या मार्फत महाराष्ट्रातील जनतेच्या, दीनदलितांच्या, गरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम माझ्यातर्फे होणार आहे. तुमच्या सर्वांच्या समोर इतकंच सांगू शकतो की जगदीशभाईच्या सोबत मी आहे, जगदीशभाईच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी मी आहे, जगदीशभाईच्या कार्यकर्त्यासोबत मी आहे.
गेली माझ्यापेक्षाही सिनियर म्हणून जगदीशभाईंनी महाराष्ट्रामध्ये दलित चळवळीमध्ये काम केलेले आहे. माझ्यापेक्षा ते त्यांचा अनुभव जास्त आहे. नक्कीच मी त्यांच्यासोबत किंवा ते माझ्यासोबत राहिला तर महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेले आहे त्या कार्याच्या वाटेवर पावलावर पाऊल टाकण्याचं जगदीशभाई, त्यांचे सर्व कुटुंब, त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार आहे. मी आणि जगदीशभाई मित्र आहे. मी मगाशीच बोलत असताना जगदीशभाईसोबत मी कायम राहणार आहे. शेवटी तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारलेला तो प्रश्न मित्र म्हणून मी जगदीशभाईंना विनंती करू शकतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर नक्कीच तुमचा मान सन्मान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये ताकद वाढेल.
अण्णा सरळ आणि साध्या वागणुकीचे अण्णा आहेत. तुम्ही जर आता अध्यक्ष, मी अनेक अध्यक्षांना गेलो, अनेक अध्यक्ष उपाध्यक्षाच्या मंत्र्यांच्या निवडीला गेलेलो आहे, पण मातीवर चालणारा भारतरत्नाच्या मातीचा खरंच अनमोल हिरा म्हणून अण्णांकडे समाज पाहतो. आपल्याला पत्रकारांना एवढंच सांगेन की अण्णा हे सर्वसामान्य आणि सगळ्यांना न्याय देणारे. विधानसभेमध्ये आपण विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये ज्या दिवशी अण्णांची निवड मुंबईच्या हाऊसमध्ये झाली, त्या हाऊसमध्ये विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी अण्णांची स्तुती केली, विरोधी पक्षाच्या लोकांनी. म्हणजे किती मोठं अण्णांचं काम आहे, अण्णांचं कॉर्डिनेट, अण्णांचं कम्युनिकेशन लोकांशी आहे. आणि अण्णा हे सर्वसामान्यातले अण्णा म्हणजे ते अण्णा नाही, हे अण्णा अन्न देणाऱ्याला अन्न आहेत. कोविडच्या काळात अण्णांनी अनेक लोकांवरती जे उपकार केलं आणि त्याचाच आशीर्वाद म्हणून अण्णांना आज एवढा मोठा पद झाला. आणि या सीताई मंगल निवासमध्ये जे जे आलेत, मी एवढा अण्णांना एवढा मोठा नाही, जे जे आलेत ते ते राजकारणात पुढे गेले आहेत, याचे तुम्ही पत्रकार साक्षीदार आहात. रामदास आठवलेला पहिले इथं आले 13/12/1982ला माझे चुलते माझ्या वडिलांनी त्यांना या गावात आणले. आज रामदास आठवले देशाच्या तख्त्यावर आहेत. मला विश्वास आहे की अण्णा भविष्याच्या काळामध्ये अण्णाकडे सगळ्या समाजाने जाणं गरजेचं राहील. समाजाच्या व्यथा आणि काम करणारा नेता आपल्या समाजात उरलेला नाही. त्यामुळे समाजाचा नेता, समाजाचा उगवता एक महाराष्ट्राच्या क्षितिजावरती लखलखणारा तारा म्हणून अण्णा बनसोडेंकडे हा समाज पाहणार आहे. आणि हीच व्याप्ती संबंध महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर भविष्यात आपल्याला दिसून येईल. पक्ष कुठला आहे त्यापेक्षा व्यक्ती कोण आहे हे खूप महत्त्वाचं असतं. पक्ष येतात जातात, आज पक्ष बदलला जातो, उद्या पक्ष बदलले जातात, परंतु अण्णांनी ज्यावेळेस या पक्षाचा इकडे तिकडे चालला होता, अजितदादांच्या बरोबर पहिली शपथ घेताना जर कोण असतील तर ते अण्णासाहेब होते. आणि म्हणून अण्णा आपला शब्द आम्ही सारे प्रमाण ठेवू आणि आपण या महाराष्ट्राच्या तरुणांचा बराच जो प्रश्न आहे, जखडलेले प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठीच ती व्हीलचेअर आहे, ती चेअर, सॉरी, चेअर आपल्याला आहे, हॉट चेअर आहे आणि त्या चेअरचा उपयोग अण्णा आपल्या समाजासाठी करतील याची मला 100% खात्री आणि मी अण्णांच्या वतीने ग्वाही देतो की बौद्धगया बुद्धविहार मुक्तीसाठी अण्णा येत्या 12 तारखेला बौद्ध पौर्णिमेला आणि आम्ही तिथे आहोत. मी अण्णांच्या सोबत आहे. बौद्ध गयाला आहेत. तिथल्या मुख्यमंत्र्यांना, कारण कायदा चेंज करायला सभागृह करतो, व्यक्ती करत नाही. त्यामुळे अण्णा त्यांची भेट घेणार आहे. तशा पद्धतीचा आपला प्रोटोकॉल जे आहे तिथे जाणार आहे. त्याच्यासाठी अण्णा 99% 9 पॉईंट प्रयत्न करतील आणि त्यांची ती भूमिका आहे. बौद्धगया बुद्धविहार मुक्ती जवळजवळ 44 वर्ष तो लढा, ओरिजिनल 44 वर्ष लढा चालू आहे. त्या लढा जसा राम मंदिराचा लढा 40 वर्ष चालला, त्या राम मंदिराला मुक्ती मिळाली. 44 वर्ष बुद्धगयाचा लढा आहे, त्याला देखील मुक्ती मिळवतील. त्याच्यामध्ये अण्णांचा खारीचा वाटा असेल.